नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपलं प्रकरण चाललंय 12वं, चितावणी कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत 2 ते 4. कबीर सावधानतेचा इशारा देताना दुसऱ्या दोह्यात काय म्हणतात ते ऐकूया.
जिनके नौबत बाजती मंगल बंधते बारी, एक हरि के नाव बिन जन्म गए सब हारी. जिनके नौबत बाजती मंगल बंधते बारी, एक हरि के नाव बिन गए जन्म सब हारी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मँगल, मँगल म्हणजे मदोन्मत्त हत्ती, बारी दारात, हारी व्यर्थ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्यांच्या घरापुढे नौबत वाजत होती आणि दारात हत्ती बांधले जात होते त्या वैभवशाली लोकांनी ईश्वराच्या नामाशिवाय आपलं जीवन व्यर्थ घालवलेलं आहे. वैभवाच्या मस्तीत मनुष्य स्वतःला श्रेष्ठ समजत असतो, पण सांसारिक वैभव हे क्षणभंगूर असतं. आज आहे तर उद्या नाही. मरणोपांत त्याचं चिन्ह सुद्धा राहत नाही. आणि एकदा मृत्यू आला की मग पुढचा जन्म कुठे, कोणत्या योनीत मिळेल याची देखील शाश्वती नाही. मग आता हा मनुष्यदेह मिळालेला असताना त्याचं सार्थक करून घेतलं तरी पाहिजे ना. पुन्हा पुन्हा मृत्यूलोकी मारावा लागणाऱ्या फेऱ्यातून सुटका करून घेण्यासाठी या नरदेहाचा उपयोग करून घेतला पाहिजे. ईश्वराचं नामस्मरण करून जीवन सार्थकी लावलं पाहिजे. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की खूप वैभवात जगलात पण एका ईश्वराचं नाव घेतलं नाही तर हा मनुष्य जन्म व्यर्थच गेला, अशी धोक्याची सूचना देऊन सर्व संत सावध करत असतात. ज्ञानदेव देखील तेच सांगतात 9व्या अध्यायातल्या 516व्या ओवीत. तरी झडझडोनी वहिला निघ, इये भक्तीची ये वाट लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. तशी समर्थ रामदास स्वामी म्हणतात पहिल्याच दशकातला 10व्या समासातली 61वी ही ओवी आहे. देह परमार्थी लाविले तरीच याते सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले, नाना अगाधे मृत्यूपंथे श्रीराम. तिसऱ्या दशकातल्या 9व्या अध्यायातल्या तिसरी आणि 6वी ओवी ऐकूयात. सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे श्रीराम.
मृत्यू काळ काठी निकी बैसे बळियाचे मस्तकी, महाराजे बळिये लोकी राहे न सकती श्रीराम. तेव्हा जीवनाची ही क्षणभंगुरता लक्षात घेऊनच मनुष्याने आजच सावध व्हायला पाहिजे आहे. आता ऐकूयात मराठी साखी.
हत्ती झुलती दारी आणिक नौबती होत्या झडत. एक हरिनावा विण सारे जन्म जाहले व्यर्थ. हत्ती झुलती दारी आणिक नौबती होत्या झडत. एक हरिनावा विण सारे जन्म जाहले व्यर्थ.
पुढचा म्हणजे तिसरा दोहा आता आपण ऐकूयात.
ढोल दमामा दुड बडे सनहाई संग भेरी. अवसर चल्या बजाई करी है कोई राके फेरी. ढोल दमामा दुड बडे सनहाई संग भेरी. अवसर चल्या बजाई करी है कोई राके फेरी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दुडबडी म्हणजे ताशा, तर एक प्रकारचं वाद्य आहे. सहनाई म्हणजे सनई, भेरी, नगारा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. प्रत्येक मनुष्य ढोल, नगारे, डुगडुगी, सनई, भेरी वाजवत मृत्यूला प्राप्त होतो. संसारामध्ये अशी कोणतीही शक्ती नाही की जी मृत्यूला अडवू शकेल. कबीरांनी दोह्यात अनेक वाद्यांचा उल्लेख केलेला आहे. त्याचा संकेत नानाविध भोगांकडे आहे. मनुष्य आपल्या सामर्थ्यानुसार अनेक भोग भोगत असतो. मिळालेला देह भोग भोगण्यातच खर्ची घालतो, पुढची चिंता करतच नाही आणि कितीही भोग भोगले तरी शेवटी हा देह काळाच्या अधीन आहे. एक ना एक दिवस मृत्यूचा घाला येणारच आहे, तेव्हा त्याला अडवता येणारही नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन मनुष्याने मनुष्य जन्माचं सार्थक करावं. ऐकूयात आपण मराठी साखी.
ताशे भेरी सनई आणिक किती बडविशी ढोल. काळ येता निघून जाशील काळा कुणी रोखेल. ताशे भेरी सनई आणिक किती बडविशी ढोल. काळ येता निघून जाशील काळा कुणी रोखेल.
हीच क्षणभंगुरता कबीर अनेक दोह्यातून व्यक्त करत आहेत. पुढचा दोहा चौथा ऐकूयात.
सातो सबद जो बाजते घरी घरी होते रा, ते मंदिर खाली पडे बैसन लागे का. सातो सबद जो बाजते घरी घरी होते रा, ते मंदिर खाली पडे बैसन लागे का.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सातो सबद म्हणजे सप्तसूर, बैसण बसणे, काग कावळे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्या हवेल्यांमध्ये सात सुरांमध्ये रागाची घरघर ऐकू येत होती, म्हणजेच ज्या हवेल्या पूर्वी वैभवाने समृद्ध होत्या त्या हवेल्या आता सुनसान झालेल्या आहेत. त्यावर आता कावळे बसायला लागले आहेत. अर्थातच वैभव नश्वर आहे, त्याचा अभिमान बाळगणं उचित नाही. कितीही मोठ्या हवेल्या बांधल्या तरी सर्व प्रकारचे वैभव उपभोगलं तरी शेवटी काळ सर्वांवरच पाणी फिरवतो. काही काळानंतर त्या वैभवाची नामोनिशाणी सुद्धा राहत नाही. त्या पूर्वीच्या हवेल्या काही काळानंतर खंडहर बनून जातात. मृत्यूनंतर हे वैभव काही बरोबर येत नाही. तेव्हा मनुष्याने आत्ताच सावध होऊन पुन्हा पुन्हा मृत्यू पत्करावा लागू नये असा या देहात असेपर्यंतच उपाय करावा. आता ऐकूयात मराठी साखी आणि इथेच आपण आजचा आपला भाग संपवूयात.
सात सुरानी गुंजत होती पूर्वी जेथ हवेली, उद्ध्वस्त होऊन आता असे ती कावळ्यानी वेढिली. सात सुरानी गुंजत होती पूर्वी जेथ हवेली, उद्ध्वस्त होऊन आता असे ती कावळ्यानी वेढिली.